जळगाव जिल्ह्यातील जामनेर, बोदवड, मुक्ताईनगर, अमळनेर आणि धरणगाव या तालुक्यातील अनेक गावांना वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाचा फटका बसलाय. यामुळे रब्बी हंगामातील बाजरी, ज्वारी, मका, गहू आणि काही प्रमाणात फळबागांचं नुकसान झालं असून गारपिटीमुळे घरांचं देखील नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अनुषंगाने आज जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जामनेर तालुक्यातील शेतपिकांच्या नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न जाणून घेतले. यावेळी तत्काळ पंचनामे करून लवकरात लवकर अहवाल तयार करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत.
ये लवकर ये.
हे शेत कोणाचं आहे?
हे रमेश भाऊ.
नमस्कार रमेशजी. नमुना नंबर 12 वर याची नोंद झाली होती का?
पीक पाणी भरलेले आहे का?
मोबाईल टाकली
बाबू.
टाकली होती की नाही? पीक पेरा झाली होती का? तलाठी साहेब कुठे आहे? तलाठी
सर, हे ॲपचा प्रॉब्लेम आहे ते.
ॲपचा प्रॉब्लेम नाही, त्या काळात कोई प्रॉब्लेम नाही होता. त्यावेळेला आपण 50 वेळा लोकांना सांगितलं होता. चलो, जरासं अडचण येईल आपल्याला जरा. त्याच्यामुळे माझी सर्व या ठिकाणी असलेले बळीराजा शेतकरीला विनंती राहील की ज्या ज्या वेळ आपण कुठल्याही प्रकारची म्हणजे पीक लावत असेल आपल्या शेतात, आता खरीप हंगाम सुरू होणार आहे, तर माझी सर्वांना यही विनंती राहील की सर्वप्रथम की आपल्याला म्हणजे पीक पाहणी करून पीक पेरा त्या नमुना नंबर 12वर ऑनलाईन माध्यमातून स्वतः, आपल्याला जमत नसेल तर CSC सेंटरच्या माध्यमातून, दोनोला जमत नसेल तर तलाठी भाऊसाहेबांच्या माध्यमातून हे कृपा करून करून घ्यावा.
चालेल.
हे सर्वात महत्वपूर्ण विषय आहे. यदि अगर नाही केला तर आपलं काही जसं असं आत्ता जो नुकसान झालेलं आहे, तो आता काय होईल की आपल्याला म्हणजे काय होतं की ज्यावेळेला आपण माहिती पाठवतो त्यावेळेला प्रश्न काय येतो की म्हणजे लागवड क्षेत्र या गाव, या महसुली गावामध्ये लागवड क्षेत्र ऑनलाईन किती दिसणार आहे? ते दिसणार आहे let's say 20 acre आणि नुकसान आपण पाठवणार आहे 40 एकर. तर ते म्हणणार आहे की अरे, 20 एकरची लागवड आणि 40 एकरची नुकसान कसं झालं?
ते दिसणार नाही.
हा, तर याच्यामध्ये फिर परत त्यांच्या क्वेरी, बॅक क्वेरी, आपल्याला माहिती वगैरे. दुसरा, तलाठी भाऊसाहेब, आपल्याला काय करावं लागेल? वेदर स्टेशन कुठे आहे तुमचे?
वाकडीला आहे.
तिथे पाऊस किती पडलाय जब यहाँ पर ये झाला?
8 किलोमीटर आहे.
8 मिलीमीटर आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये जो वादळ जो आला होता, वादळ येतात येतात ना, म्हणजे एक भाग पूर्ण असं घेतात, जसं यहाँ पर दिसतं ना, जसं असं भाग घेतला तो आजूबाजूचे शेत व गाव नकाशावर आपल्याला दाखवावं लागेल की या परिसरामध्ये वादळ आला होता, काय गटमध्ये 100% नुकसान आहे, काय गटमध्ये 30% नुकसान आहे. आता याच्यामध्ये काय होतं की सॅटेलाईटवरून ते फोटो काढतात. सॅटेलाईट म्हणजे दर तास माझ्या माहितीनुसार फोटो काढत असतात आणि अगदी 10 सेंटीमीटरपर्यंत फोटो काढतात. तर जेवढं क्षेत्र आपल्याकडे आहे तेवढं क्षेत्र म्हणजे जो खरं नुकसान आहे त्याची माहिती फक्त पाठवा. आता या गटामध्ये let's say की 30% नुकसान आहे, म्हणजे या 30पेक्षा जास्त दिसतो, let's say 40-50% नुकसान आहे, तर 50% पर्यंत दाखवा.
ठीक आहे, तर हा एक महत्त्वपूर्ण विषय. आता याच्यामध्ये माझी एक और विनंती आहे की आता तुमचं जवळपास आलं होतं, बट याच्या पण काही रिकव्हरी करता आलं तर आपण प्रयत्न करावा. असं नाही की याला फेकून टाका. जो काही रिकव्हरी करता आलाय, म्हणजे कृषी सहाय्यक आले का? हो. कृषी सहाय्यक कुठे आहे? कृषी सहाय्यक साहेब, बघा ना, याच्यामध्ये जो काही हार्वेस्ट करता येतो, काढता येतो, ते जरासा प्रयत्न करा की म्हणजे नुकसानचं प्रमाण जरासं कमी होणं पाहिजे. नुकसान भरपाई यांना मिळेल, म्हणजे नक्की मिळेल, because या क्षेत्र वगैरे आपलं दिसतोय, परंतु डॉक्युमेंटेशन जरा व्यवस्थित करा. असं नाही की ते मंत्रालयात गेला, तिथून बॅक क्वेरी आला, काय अडचण आली, असं होतं का? ठीक आहे.